आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय? तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. 5 मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर 1000 चौरस फूट व 823 कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, 8169486839, 9769199121. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
लोकसभा 2024च्या अनुषंगाने शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये 13 मे रोजी मतदान होत आहे. सर्व मतदान हे शांततेत, निर्भीडपणे आणि खुल्या वातावरणामध्ये व्हावं याकरता ज्या उपाययोजना करत आहे. आळेफाटा पोलीस स्टेशनतर्फे आज या ठिकाणी आळेफाटा, राजुरी आणि बेल्हे या ठिकाणी आपण केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल व लोकल पोलीस यांच्या एकत्रितपणे आपण रूट मार्चचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी मतदान हे खुल्या वातावरणात व्हावं या ठिकाणी त्या ठिकाणचा हा एक
सर, या रूट मार्चमध्ये किती अधिकारी आणि किती कर्मचारी आहेत?
सदर याच्यामध्ये CISFचे 4 अधिकारी आणि त्यांचे 80 पोलीस अंमलदार आहेत. तसेच पोलीस स्टेशनचे आळेफाटा पोलीस स्टेशनचे 5 अधिकारी आणि 20 अंमलदार सहभागी झालेले आहेत. मतदान आपलं सुरक्षित आणि खुल्या वातावरणात व्हावासाठी आपल्या मदतीकरता आलेले आहे.